नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे की आदित्य आता बर्थडे झाल्यानंतर जात असतो, तर सागर त्याला अडवतो आणि म्हणतो की आदित्य बाळा, मी खूप आतुरलेला आहे रे, तू मला किती दिवस झाले पप्पा असं बोललासुद्धा नाही आहेस, काय झालं आदित्य? त्यावर आदित्य म्हणतो की तुम्ही माझं डोकं खराब करू नका, आता बर्थडे झाला आहे ना, मग अजून काय राहिले, मी तुम्हाला बोलणार नाही पप्पा. मग असं बोलल्यानंतर आदित्यच्या डोळ्यात पाणी येतं. आदित्य म्हणतो की असं का बोलत आहेस आदित्य? आदित्य म्हणतो की का तुम्ही तर दुसरं लग्न केलं ना, तुम्हाला आम्ही नको होतो ना, माझ्या मम्मीपासून तुम्ही वेगळे झाले आणि मग आता तुम्हाला पप्पा का बोलायचं मी? त्यावर आता सागर म्हणतो की अरे बाळा, तुझ्या आईला मी नाही सोडलं, मला तुझ्या आईने सोडलं हे विसरलास का? माझं खरंच बाळा तुझ्यावर आणि सईवर खूप प्रेम आहे. मी दुसरं लग्न सईसाठी केलं आणि जिच्याबरोबर लग्न केलं ना तिचं माझ्यावर प्रेम, माझं तिच्यावर प्रेम पण नाही आहे. तू असं समजू नकोस, मी अजूनही तुमच्या दोघांवरच प्रेम करतो बाळा, प्लीज मला एकदा बोलशील का रे पप्पा? त्यावर आदित्य म्हणतो की नाही, मी तुम्हाला पप्पा बोलणार नाही आणि पुन्हा पुन्हा मला ही गोष्ट सारखं सारखं बोलायची नाही, मला नाही आवडणार. तर आदित्यचं असं बोलणं बघून मात्र सागर खूप खचून गेलेला आहे. सागर तिथून निघून जाणार आहे. बिचारा सागरचं काहीही खरं नाही आहे सावनीमुळे. तर पुढे आता सावनी आणि हर्षवर्धन गाडीची चावी घेऊन आदित्यच्या हातामध्ये देतात. आदित्य म्हणतो की काय चावी आणि तीही इतकी मोठी? त्यावर आता हर्षवर्धन म्हणतो की हो, मी बाकीच्या लोकांसारखं छोटं गिफ्ट देत नसतो आणि द्यायचंच असलं तर माझं गिफ्ट मोठं असतं, लार्जर दॅन लाईफचं, म्हणजे ते कधीही संपू शकत नाही. हे पाहून आदित्यला खूप खुश केलेलं आहे हर्षवर्धन आणि सावनीने. सावनीलाही हे सरप्राईज दिलेलं असतं हर्षवर्धनने, त्यामुळे आदित्य आता हर्षवर्धनवर खूपच खुश होणार आहे. तर पुढे आता इंद्रा आणि बापू मुक्ताच्या रूममध्ये शोधाशोध करत असतात आणि त्यांना कळतं की मुक्ताचं सोनं कपाटात नाही आहे. तेव्हा आता इंद्रा लगेचच सागरला फोन करून सांगते की बाळा, मुक्ताने सोनं कुठे ठेवलं आहे, कपाटात सोनं नाही आहे. तर आता इथे सागरलाही राग येतो. सागर म्हणतो अगं आई, आम्ही तर बड्डेला आलो होतो आणि मुक्ता काही बॅगेमध्ये सोनं घेऊन फिरणार आहे का? असं काय विचारते तू, जरा नीट बघ ना, ते कपाटातच असेल, कुठे जाणार आहे सोनं? आणि असं डायरेक्टली त्या मुक्ताला काही म्हणू नकोस, तिलाही राग येईल. तर मग आता इंद्रा विचार करायला लागते, पण इंद्रा म्हणते की अरे सोनं नाही आहे घरामध्ये, कपाटात नाही ना, कुठंच नाही, बापू आणि मी सगळं शोधलं आहे पण सोनं कुठेही नाही आहे. तेव्हा आता सागरलाही खूप मोठा धक्का बसलेला आहे. सागरचं आणि इंद्राचं बोलणं आता थोडक्यात सावनीने ऐकलेलं असतं. सावनी म्हणते की काय झालं रे सागर, कुणाचा फोन आहे, काही झालं आहे का? तुझी मुक्ता पळून तर नाही ना गेली, तुला सोडून तर नाही ना गेली? असं टोमणे मारत ते आता सागरला टॉर्चर करताना दिसणार आहे. त्यानंतर आता सागर आणि सई घरी जायला निघतात. गाडीमध्ये बसून बड्डे झाल्यानंतर ते दोघंही घरी जात असतात. जाताना रस्त्यामध्ये आता सागरला दिसतं की समोर मुक्ता आहे. तेही मुक्ता एका माणसाबरोबर असते, म्हणजेच आता स्वातीच्या मिस्टरांबरोबर. ती सोन्यावरून बोलत असते की सोनं तुम्हाला मी देते, पण काय पैसे भेटतील का? त्यावर आता स्वातीचा नवरा म्हणत असतो की हो, हे सोनं मी गहाण ठेवतो आणि याचे जे काही पैसे येईल ते त्या बाईला एकदाच देतो आणि याच्यातून मोकळं होतो. आणि त्या दोघांना आता तिकडनं सागरने पाहिलेलं असतं. तर आता खूप मोठा धक्का बसलेला आहे सागरला आणि असा खूप जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता सागर मुक्ताला काय बोलणार? एक प्रकारे मुक्ताने सागरचा याच्यामध्ये अविश्वास दाखवलेला आहे, त्यामुळे आता एक प्रकारची फसवणूक झालेली आहे सागरची. तर मुक्ता आता ह्या गोष्टीमधून कशी सावरणार, सागर आता मुक्ताला कशा प्रकारे बोलणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. असं खूप रंजक वळण आलेलं आहे प्रेक्षकांना. एक एपिसोड मिस करू नका, पाहत राहा प्रेमाची गोष्ट. धन्यवाद.